सूट. नमस्कार. आज आपण जीएसटी अंतर्गत प्रवासी वाहतूक व्यवसायासाठी वापरण्यात येणाऱ्या वाहनांवरील इनपुट टॅक्स क्रेडिट म्हणजेच ITC बद्दल महत्त्वपूर्ण माहिती घेणार आहोत. जीएसटी कायद्यातील कलम 17.5 नुसार प्रवासी वाहतूक वाहनावरील ITC बहुतेक वेळा मर्यादित आहे, परंतु काही अपवाद आहेत ज्यामध्ये ITC मिळू शकतो. ITC केव्हा उपलब्ध आहे? 1. जर वाहन पुनर्विक्री किंवा भाड्याने देण्यासाठी वापरण्यात येत असेल. 2. जर वाहन प्रवासी वाहतूक सेवेसाठी वापरण्यात येत असेल. 3. जर वाहन चालवण्याचे प्रशिक्षण देण्यासाठी वापरण्यात येत असेल. परंतु लक्षात ठेवा, ITC फक्त त्या वाहनांसाठी उपलब्ध आहे ज्याचा वापर केवळ व्यवसायाच्या करपात्र सेवांसाठी केला जातो. तसेच वाहन व्यवसायाच्या नावावर नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. तुमच्या व्यवसायासाठी योग्य असलेल्या ITC बाबत खात्री करून घेण्यासाठी आपल्या चार्टर्ड अकाउंटंटशी किंवा जीएसटी तज्ज्ञाशी सल्लामसलत करा. आशा आहे ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. अधिक माहितीसाठी भेट द्या www.gst.